जगदंब जगदंब जगदंब. इथे जमलेल्या सर्व प्रेक्षकांचे, मान्यवरांचे मी खुशी सत्यजित पाटील मनापूर्वक स्वागत करते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, राजे आमचे शिवछत्रपती शिवछत्रपती. सह्याद्रीची गर्जना झाली. सह्याद्रीच्या कुशीत एक तारा उमटला. भगवा त्या चंद्राचा शिवनेरीवर प्रकटला आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले गेले. आईचे नाव जिजाऊ असून वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. लहानपणापासूनच रामायण महाभारताच्या गोष्टी सांगून त्यांच्यावर संस्कार घडविले. शिवराय जिजाऊ मातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊ मातेंनी शिवरायांना लहानपणापासून सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठीची जात दाखवा, मराठीची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. दादाजी कोंडदेव हे त्यांचे गुरु होते. शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत रायेश्वराच्या मंदिरात जाऊन गुलामगिरी नष्ट करून स्वराज्य स्थापना करण्याची शपथ घेतली. त्यावेळेस सर्वत्र गुलामगिरी होती. आदिलशाही, मुघलशाही अशा अनेक सत्ता महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या. त्यावेळेस विजेसारखी तलवार चालवून गेला, निद्राच्या हिंदुस्थान हलवून गेला. वाघ खेडे अफजल खानाचा खोताडा पाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैताना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एकमेव मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. शिवरायांनी चाणक्य बुद्धीने आणि मावळ्यांच्या मदतीने अनेक किल्ले जिंकले आणि शत्रूला पराभूत केले. त्यांनी गुलामगिरी नष्ट करून स्वराज्य स्थापना, संपूर्ण स्वराज्य स्थापना केली आणि माता जिजाऊंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचं स्वप्न त्यांनी सत्यात उतरविलं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि रयतेला न्यायप्रिय राजा मिळाला. कलम नव्हते, कायदे नव्हते तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदे नव्हते तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा, माझा शिवछत्रपती राजा. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये आपल्या राजाची प्राणज्योत मावळली. आपले भाग्य हे अशा शिवरायांच्या राज्यात आपला जन्म झाला. जाता जाता दोनही सांगूनच जाते, दगड झालं तर सह्याद्रीचं होईल, माती झालं तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालं तर भवानी मातेची होईल, आणि आपण मानव म्हणून जन्म मिळाला तर शिवरायांचा मावळा होईल, शिवरायांचा मावळा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.